खरंच घेतले भाऊ. आज आहे ना तुम्ही, आपण सहज एक चक्कर मारू.
अहो, 1.40च्या भावाने भाकडा मागवते त्यांनी.
तुम्ही आज आले ना अनिशात तर खरंच चक्कर मारू.
त्यांनी मापात सांगितलं का आम्ही फेकाफेकी नाही, फेकाफेकी नाही केली. त्यांनी मापात सांगितलं
तुम्ही आज भाकडाच्या बाजारात आपण एक चक्कर मारू. आज भाकडाच्या बाजाराची काय परिस्थिती
त्यांनी मी मापात सांगितलं काय फेकून नाही सांगितलं.
त्या तुमच्या संघ कधीच व्यापार म्हणून नाही बघितलं.
असं मी नाही का आजच नेतोय का काय?
तुमचा एकच रुपया लागू द्या आम्हाला.
पैसे घेऊन येतो आमच्याकडे काही नाही, पैसे झंझट नाही, झंझट नाही.
तुमच्या
पण सौदा नाही तुमचा.
संघ पैसा बनून कधीच नाही बघितलं मी.
होतोय सौदा. कसं नाही होत.
तुम्ही चक्कर मारा बाजारात, चक्कर. तुम्ही त्यांना घ्यायला नाही त्या भावात मागे तर कोण देणार? मग तुमचे संबंध चांगले पण टिकायला पाहिजे ना काय.
कधीच नाही मारीत, कधीच नाही.
आम्ही काय बाजार आहे, आमचा व्यवसाय धंदा होता तर येत होता. आम्हाला धंदा नाही करायचा, फक्त घरी लागत होतं. आम्ही काही काही विकत नाही.
पण त्यांनी मापात सांगितलं, तुम्ही हा म्हणायला पाहिजे.
काय मापात सांगितलं?
एक बात द्या ना, पाणी द्या ना यांना.
नाही मापात सांगितलं. 1.40 नाही सांगितले.
आम्ही 1.25 1.30 केले यांनी 5 वाजले बस.
हेच ना.
नाही, जंगली. लक्ष्मी आता आणि आजचाच बाजार घ्यायला की बरं का, आज लक्ष्मीचा बाजार म्हणून आज
गपची बसा, गपची. तुम्ही नका डोकं लावू जरा घरी. गिराईक मागू राहिले. गपची बसा राव. तुम्ही काय, तुम्ही हे चेअरमनचं गिराईक आहे, तुम्हाला गपच्या कळतं का?
अहो, त्यांच्या बाबतीत मी कधीच हे करणार माणूस नाही बरं का. मी पैशाचा माप नाही केलं बा.
मग पैसे बी पडतात तुम्हाला.
तुम संघ कधीच नाही पैशाचा माप केलं मी.
मग हे चेअरमन करता नावावर आलेलं गिराईक म्हणजे इकडे माग तुम्ही उगा तोंड मला लय मत बरं का. हे मुद्दल करून घ्यायची. दोन्ही घरी दिवा लावा ना. दिवा बिवा मी का चालायला का दिवा लावायला?
दिवा एका दिवा दिवा लावा नाही काय?
दिवा लावायला.
दोन्ही घर एकच आहे, दोन्ही घर एकच धरायचं.
ते घर लय दुबळ आहे,
दुबळं बाबा, लय दुबळं, किती दिलं कमी आहे पण नाही देणार.
लय दुबळ घर आहे भाऊ. भाऊ, तुमचा फक्त आशीर्वाद द्या भाऊ.
बरं चेअरमन, एक रुपया ना पाण्यात मग काही एक रुपया नाळी 30ची मध्ये दिली गपचूप. दिली का? जाऊ दे, एखाद्या दिवशी कमवू आपण.
काय माव इकडे इकडे त्यांना येऊ द्या.
चला कुठे आहे त्या?
त्या दिवशी फोन आलता त्यांचा.
तर बघू शकतो मित्रांनो, आता चेअरमन डेअरी फार्मवरती सौदा वगैरे झालेला आहे. आपले नगरचे शेतकरी आले होते, त्यांनी घेतलेला आहे. या आई आल्या होत्या, दादा आले होते. तर ह्या म्हशीचा सौदा झालेला आहे. आपण आता चेअरमन साहेबांकडून जाणून घेऊ केवढ्याला झालाय. म्हैस बघू शकता, एक 8-15 दिवस कच्ची आहे.
घेऊ का? नमस्कार चेअरमन साहेब.
नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय.
कुठून आले शेतकरी आज आपल्याकडे?
हे अहिल्यानगर.
आईला आपले जुनेच कस्टमर आहेत.
जुने कस्टमर आहे, जवळजवळ 10 वर्षापासून ते माझ्याकडे येतात. आणि आज सुद्धा स्वतः आई, त्या जवळ आई जवळजवळ 20 ते 25 वर्षापासून ते दूध व्यवसाय.
हा हा
आणि एक अहिल्यानगरमध्ये तिने छोट्या याच्यातून इतकं भव्य दिव्य वैभव उभं केलं त्यांच्या कष्टातून.
हा हा
सुरुवातीला घोडेगावच्या बाजारातून एक म्हैस न्यायच्या, ते दूध विकायच्या.
हा
त्याच्यातून आज वाणीनगर म्हणून आहे, वाणीनगर इतकं मोठं प्रस्थ अहिल्यानगरमध्ये, संपूर्ण वाणीनगरचे ते आज मालक आहे.
हा हा आई आणि भाऊ आलेले आहेत आपल्या इथं.
जवळजवळ 400 ते 500 खोल्या आहे त्यांच्या स्वतःच्या भाडोत्री तिथं.
त्या तर बघू शकता दुधाचा व्यवसाय.
आणि हे करत असताना एवढं पैसे त्यांचा आज भरभराटी झाली, पण तरी त्यांनी जुन्या व्यवसायाला त्यांनी म्हणजे हे न करता जुना व्यवसाय सुद्धा चालू ठेवला ते.
तर बघू शकता अशा प्रकारे दादा ते आलेले आहेत. तर आई, किती वर्षापासून तुम्ही बाजारात येता इथं?
मी मला 25-30 वर्ष झाली बाजारात.
हा. पहिला व्यवसाय दूध व्यवसाय.
बर्डे गुरुजीकडं मी पाच पाच म्हशी पिळून डोक्यावर दूध घातलं.
हा हा हा
घोडेगावचे बर्डे गुरुजी एक जुने जाणते
नगरमध्येच प्रॉपर.
नगर.
व्यापारी होते, त्यांच्याकडून ते माल न्यायचे बरं.
काय नाव म्हणलं तुमचं?
माझं नाव येनुबाई विठ्ठल वाणी.
हा हा. तर आता नगरमध्ये वाणी नगर म्हणून त्यांचं नगर आहे.
हा, त्यांचं पूर्ण संपूर्ण वाणीनगर आज त्यांचं आहे.
हा हा. तर कष्टाच्या जीवावर त्यांनी या सगळ्या गोष्टी उभा केलेल्या आहेत. आणि आज त्यांनी चेअरमन डेअरी फार्मवरून एक म्हैस घेतलेली. केवढ्याला घेतलेली आपण ही म्हैस?
1,30,000.
1,30,000ला चेअरमन साहेबाकडून त्यांनी म्हैस खरेदी केलेली. तर गेल्या 20-25 वर्षापासून ते आपल्या बाजारात येतात आणि चेअरमन डेअरी फार्मवरती खरेदी करतात. तर अजून आपल्याकडे माल
ती नाव आज सुद्धा ते टिकून धरलं तिने. आज तो जुना व्यवसाय दूध पिळणं स्वतः तिने म्हशी पिळलेले आहे आईनी,
हा हो, त्या म्हणले मी डोक्यावरती दूध घातलेलं संपूर्ण नगरमध्ये.
खरंच घातलेलं आहे ते.
हा, तर असंच बघू शकता, कष्टाशिवाय पर्याय नाही.
आणि तेच त्यांचाच आदर्श ठेवून आज त्यांचे मुलं त्या पद्धतीने त्यांची वाटचाल चालू आहे.
चालतंय. तर चेअरमन साहेब, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
8208702048.
घोडेगाव बाजारमध्ये आपल्याकडे म्हशी अवेलेबल असतात आणि गोठ्यावर आहेत का आपल्या?
गोठ्यावर पण आहे, उरलेला माल गोठ्यावरच जातो मग आपल्या.
हा, एकदम टॉप क्वालिटीच्या मुर्रा म्हशी जर खरेदी करायचं असेल तर फक्त घोडेगाव म्हैस बाजारात येऊन खरेदी करू शकता. चल.
ये देखो क्या है तो चीज 20 लीटर देंगे 20. हाँ, क्या आवाज है देखो. हाँ, जर्सी गाई है, जर्सी गाई. चला बोला, द्या एक नोट चला. हा? 1,60,000 तुम्हाला. चला करा घ्या जरा घाम. ए घाम आला बघ भाऊ.
18 लिटर दूध घ्यायचं, 18 लिटर पिळायचं, 18 कमी नाही पिळायची, 18 लिटर
हा, 20 20 20 20 20.
लगेच स्टूल घेऊन बसायचं.
हा ओ मामा.